हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इकडे दुसऱ्या बाजूला कबीर इशिताची पूर्ण काळजी घेत होता. कोणत्याही परिस्थितीत तिला औषधं द्यायचेच या विचारात तो तिच्या उठण्याची वाट बघत होता. तेव्हाच त्याच्या खोलीच्या दाराशी एक नोकराणी येऊन थांबली. कबीरने तिच्याकडे पाहताच त्याच्या भुवया थोड्या आकुंचन पावल्या, कारण तो या नव्या नोकराणीला प्रथमच पाहत होता. याआधी जेव्हा जेव्हा एखादी नोकराणी जेवण किंवा पाणी आणायची तेव्हा ती कोणीतरी दुसरीच असायची, पण आज मात्र कोणीतरी नवीन मुलगी आली होती आणि त्याला माहीत होतं त्यांच्या घरात नवीन माणूस तेव्हाच येतो जेव्हा आधीचे लोक काही दिवसांसाठी बाहेर गेलेले असतात. दारात उभी असलेली नोकराणी कबीरकडे पाहत होती. कबीरच्या चेहऱ्यावरच्या प्रश्नार्थक नजरा पाहून ती हलकेच खाली पाहत हसली आणि म्हणाली, माझं नाव रचना आहे. याआधी जी काम करायची ती माझी मोठी ताई आहे. त्यांची तब्येत अजिबात ठीक नाही म्हणून त्यांच्याऐवजी मला पाठवलं आहे. त्या बऱ्या झाल्या की परत कामावर येतील. रचनेचं उत्तर ऐकून कबीरने जास्त विचार न करता तिला अंदर येण्याचा इशारा केला. रचनाने शांतपणे पाण्याचा ग्लास टेबलावर ठेवला आणि काहीही न बोलता तिथून निघून गेली. तिच्या जाण्यानंतर कबीरने त्या ग्लासकडे पाहिलं आणि मग इशिताला उठवण्यासाठी तिच्या केसांवर हलकेच हात फिरवला. इकडे रचना खोलीतून बाहेर पडताच तिने आपला फोन काढला. एका नंबरवर आधीच कॉल डायल केलेला होता. तिने खोल श्वास घेत कॉल लावला. फोन उघडताच दुसऱ्या बाजूने माया हसत म्हणाली, तू काम फार छान केलंस. आता फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, चुकूनही कोणी हे समजू नये की तुला मी पाठवलं आहे. जर पुन्हा तुला हा प्रश्न विचारला गेला तर काय उत्तर द्यायचं ते तुला नीट माहीत आहे. बाकीचं मी बघून घेईन. तुझे जे पैसे आहेत ते सर्व मी तुझ्या खात्यात टाकेन, पण काम बिघडायला नको. काही उलटसुलट झालं तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. मायाच्या शब्दांनी रचनाच्या मनात भीती दाटली. ती घाबरत म्हणाली, पण मॅडम, कबीर सर खूप धोकादायक आहेत. त्यांच्यापुढे कुणीच खोटं बोलू शकत नाहीत आणि तुम्ही मला खोटं बोलायला सांगत आहात. जर त्यांना कळलं की मी खोटं बोलते आहे तर ते मला जिवंत ठेवणार नाहीत. रचनाचं बोलणं ऐकताच माया चिडून म्हणाली, जर तू स्वतः तोंड उघडून सत्य सांगितलंस तर कबीरला कळण्याआधी मीच तुला संपवीन. त्यामुळे शांत राहणंच तुझ्यासाठी चांगलं. तसंच कबीर सध्या इशिताबद्दल खूप चिंतेत आहे. तो आजूबाजूच्या गोष्टींकडे लक्षच देणार नाही. तुला जे काम दिलं आहे तेवढंच कर. जास्त बोलायचा प्रयत्न करू नकोस. आता मी फोन ठेवते. आणि तुला काही बोलायचं असेल तर आधी मला मेसेज कर. मी स्वतः फोन करन. इतकं बोलून मायाने कॉल कट केला. कॉल संपताच रचनाने एकदा घाबरत मागे वळून पाहिलं आणि लवकरच तिथून निघून गेली. इकडे कबीरने खूप कष्टाने इशिताला जागं केलं होतं. तिचे डोळे उघडत नव्हते, पण ती इतकं नक्की पाहू शकत होती की कबीर खूप चिंताग्रस्त आहे. त्याने तिला नीट आधार देत बेडवर बसवलं आणि टेबलवरून पाण्याचा ग्लास उचलत म्हणाला, मला तुला उठवायचं नव्हतं, पण डॉक्टरांनी वेळेवर औषध देण्यास सांगितलं आहे, म्हणून आधी औषधं घे. मग शांतपणे झोप. इशिता फक्त पापण्या खाली वर करत होती. ते पाहून कबीरने तिच्या तोंडात औषध दिलं आणि पाणी पाजलं. औषध थोडं कडू लागलं, पण पाणी पिल्यावर तिला बरं वाटलं आणि काही क्षणातच ती पुन्हा झोपून गेली. जणू क्षणातच बेशुद्ध झाली असावी. कबीरला मात्र सारखं काहीतरी वेगळं जाणवत होतं. काहीतरी चुकतंय, पण काय हे त्याला समजत नव्हतं. इशिताबद्दल एवढं विचार करणंही त्याच्यासाठी पहिल्यांदाच होतं. त्यामुळे तो कामावरही नीट लक्ष देऊ शकत नव्हता. तिला नीट झोपवून तो बेडवरून उठला, फोन उचलला आणि बाल्कनीत गेला. तो बाल्कनीत पोहोचतो ना पोहोचतो तोच त्याचा असिस्टंट घाईघाईने कॉल करतो. सर, आपण मिस्टर ओबेरॉयना समजावलं नव्हतं का? ते पुन्हा आपल्या कंपनीचं नुकसान करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ते जबरदस्तीने आपल्याकडून कॉन्ट्रॅक्ट साईन करून घेऊ इच्छित आहेत. आपण तर त्यांना आधीच स्पष्ट सांगितलं होतं की हे कॉन्ट्रॅक्ट आपण करू शकत नाही. असिस्टंट म्हणाला. सर, मी आत्ताच न्यूजमध्ये पाहिले. मिस्टर ओबेरॉय आणि त्यांचा मुलगा दोघेही रिपोर्टरसमोर तुमच्याबद्दल खूप वाईट बोलत होते. ते तर एवढंही म्हणत होते की तुम्ही तुमच्या कामावर अजिबात लक्ष देत नाहीत.
असिस्टंटचे शब्द ऐकताच इशिताबद्दल आधीच चिंतेत असलेला कबीर रागाने मूठ आवळत म्हणाला, मिस्टर ओबेरॉयला अजूनही समज आलेली नाही का? त्यांना खरंच माझ्याकडून धडा शिकवायचा आहे का? जर त्यांना मी इतकं खाली खेचून सोडलं की उठण्याचीही ताकद उरणार नाही, तर मग मला दोष देऊ नये. एकदा माझा इशारा देऊन टाक आणि तरीही जर ते सुधारले नाही तर मला कळव. मग मी त्यांना अशी औकात दाखवेन की ते स्वतःच विचार करत बसतील, त्यांच्यासोबत हे घडलं तरी कसं? कबीर पुढे म्हणाला, आणि जिथपर्यंत त्याच्या मुलाचा प्रश्न आहे, मी चांगलंच जाणतो तो हे का करत आहे. कारण त्याला इशिता हवी आहे. कंपनी कधी मिळाली नाही आणि इशिता तर आयुष्यभर मिळणार नाही. पण त्याला हेही सांग की जर त्याने चुकूनही इशिताकडे नजर टाकली तर कबीर खन्ना त्याच्या त्या नजरा उपटून कुत्र्यांना फेकेल. कबीरचा राग पाहून असिस्टंट शांतपणे म्हणाला, ठीक आहे सर, मी मिस्टर ओबेरॉयला तुमचा इशारा देतो आणि तरीही ते सुधारले नाहीत तर तुम्हाला लगेच कळवेन. बाय the way, madam कशा आहेत? त्यांना शुद्ध आली का? कबीरने खोल श्वास घेत उत्तर दिलं, आत्तापर्यंत नाही. खूप कष्टाने तिला उठवून औषध दिलं आहे. कळत नाही का? पण तिची अशी अवस्था बघून मला अजिबात बरं वाटत नाही. हे ऐकून असिस्टंट हलकंसं हसत म्हणाला, सर, एक गोष्ट सांगू? तुम्ही आजपर्यंत कधीही कोणत्या स्त्रीची एवढी काळजी घेतली नाही जितकी मॅडमची घेत आहात. तुम्ही मानो किंवा न मानो, पण तुम्हाला मॅडमवर प्रेम तर नक्कीच आहे. मी तुमच्यासमोर असतो तर कदाचित तुम्ही मला हे बोलल्याबद्दल मारलं असतं. पण मी जे म्हणतोय ते खरं आहे. तुम्हाला फरक पडतो. तुम्ही नंतर हे विचार करून बघा का का मी हे बोललो. हे बोलून असिस्टंटने फोन पटकन कट केला. कबीर काही बोलणार एवढ्यात फोन कट झाल्याचं त्याला लक्षात आलं. तो रागाने ओरडणार होता, पण उशीर झाला होता. त्याने फोन खिशात ठेवला आणि आकाशात चमकणाऱ्या ताऱ्यांकडे पाहत खोल श्वास घेत म्हणाला, हा मुलगाही ना, खूपच जास्त विचार करतो. मला इशितावर प्रेम नाही, तो फक्त उगाच बोलतोय. पण पुढच्या क्षणी त्याच्या मनाने सत्य कबूल करायला सुरुवात केली. हो, हे खरं आहे की इशिता माझ्या जवळ असली की मला खूप बरं वाटतं. तिच्या थोड्या दुखण्यातही मला भीती वाटते, जणू ती दुरावेल अशी. ती हसली की मला शांत वाटतं. तिच्या डोळ्यात पाणी दिसलं की जणू माझ्याच मनाला दुखतं. हे सगळं प्रेम असू शकतं का?
त्यानं असिस्टंटच्या शब्दांची आठवण केली. त्याने सांगितलं होतं, डोळे बंद करून बघा, ज्यांचा चेहरा समोर येईल त्याच्यावर प्रेम असतं. कबीर गोंधळला. मी आईवरही प्रेम करतो, माझ्या बहिणीवरही करतो, भावावरही करतो. मग त्यांचे चेहरे आधी का नाही दिसतील? परंतु सत्य टाळता येत नव्हतं. कबीरने डोळे बंद केले, खोल श्वास घेतला आणि समोर उमटला इशिताचा चेहरा. बागेत काम करताना हसणारा, अनयासोबत शॉपिंगला जाताना खळखळून हसणारा तोच चेहरा ज्याकडे तो चोरून पाहत असे. डोळे उघडताच कबीर दचकला. हे तर खरं आहे, मला इशितावर प्रेम झालंय. तो स्वतःशीच हळू आवाजात म्हणाला, हे कसं शक्य आहे? आजवर कोणत्याही मुलीसाठी मला असं कधी वाटलं नाही. मी तर नेहमीच म्हणत आलो आहे की माझ्या आयुष्यात कोणतीही मुलगी आली तरी मी कधी प्रेमात पडणार नाही. इथपर्यंत आल्यानंतर त्याच्याकडे स्वतःला फसवण्याचं कारण उरलं नव्हतं. मी प्रेम करणार नाही, कारण मला प्रेम होऊच शकत नाही. कबीर स्वतःशीच पुटपुटला. मग इशिताने मला बदलून टाकलं का? का तिच्यामुळेच का मी बदललो? आता मला खरंच प्रेम होऊ शकतं का? कबीरने एक दीर्घ श्वास घेतला. जे काही आहे, इशिता पूर्ण बरी झाल्यावरच मी तिला माझ्या मनातील गोष्ट सांगणार. माझ्यासमोर कोणीही तिला घेऊन जाऊ नये. इशिता फक्त माझी आहे, कबीर खन्नाची. जर कोणाची नजरही तिच्यावर गेली तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. त्याच्या डोळ्यात जुनाच राग चमकला. सगळ्यांनी माझी हैवानियत पाहिली आहे, पण जर इशिताला काही झालं ना तर ते माझं असं रूप पाहतील जे कधी पाहिलंही नसेल. आणि त्या तिघांवर तर मला सर्वाधिक राग आहे. राघव, अंगद आणि मिस्टर ओबेरॉयचा मुलगा, हे तिघे इशिताच्या मागे लागले आहेत. राघवचं मी बघून घेईन, पण अंगदला तर धडा शिकवायलाच हवा. वेळ जाईपर्यंत मला कळायला हवं इशिता माझ्यावर प्रेम करते की नाही. हे विचार करत तो पटकन खोलीत गेला. इशिता बेडवर गाढ झोपलेली होती. आधी ती वेगळ्या पोझिशनमध्ये होती, आता ती उशा मिठी मारून झोपली होती. जणू त्या उशा म्हणजे कबीरच. हे पाहून कबीरला हसू आलं, पण त्याच वेळी त्या उशांवरून सुद्धा त्याला जळण झालं. ही जागा माझी असायला हवी होती असं त्याच्या मनात आलं. तो पुढे जाऊन उशा बाजूला सारतो आणि इशिताला हलकेच मिठी मारत डोळे बंद करतो. पुढच्या दिवशी सकाळी इशिता उठली आणि सहजपणे खाली जाण्याची तयारी करू लागली. काल काय झालं ते तिला काहीच आठवत नव्हतं. तिला सगळं अगदी नॉर्मल वाटत होतं. इथपर्यंत की आपल्याच रूममध्ये आहे हेही तिला जाणवलं नाही. ती बाहेर पडणार इतक्यात फोन वाजला. Unknown number. इशिताने कॉल उचलला. तिकडून एका मुलीचा गोड मोहक आवाज ऐकू आला. जणू बोलण्यातच कुठला जादू होता. इशिता फक्त शांतपणे ऐकत राहिली. कॉल संपताच दारावर ठकठक झाली. तीच ती कालची नोकरानी. ती आत आली आणि म्हणाली, हे घ्या मॅडम, सरांनी तुम्हाला हा ज्यूस पिण्यास सांगितलं आहे. इशिताने फोन खाली ठेवला आणि एक शब्द न बोलता ज्यूस पिऊन टाकला. तिच्या चेहऱ्यावर ना भाव ना प्रतिक्रिया, जणू ती कोणत्याही भावना जाणवत नव्हत्या. नोकरानी हसतच निघून गेली. इशिताही खोलीबाहेर आली आणि अचानक अचानक तिचा श्वास अडकला. तिला असं वाटलं कोणी तिचा गळा दाबत आहे. ती जोरजोराने हाताने गळ्यावरून कोणाचे तरी काल्पनिक हात काढू लागली. आजूबाजूला कोणीच नव्हतं. ती झगडत होती. तेवढ्यात तिला रेलिंगजवळ फोनवर बोलत असलेला कबीर दिसला. कबीरला काहीच कळलं नाही. त्याचं लक्ष तिच्याकडे नव्हतं. इशिताच्या डोळ्यात अचानक लाल राग आला भरला. तोच आहे मला मारू पाहणारा, असं तिच्या मनात ठसठशीत ठरत होतं. ती त्याच्याकडे धावत गेली आणि त्याला ढकलण्यासाठी हात पुढे केला. परंतु कुणीतरी तिचा हात पकडून जोरात ओढून घेतलं. पुढच्या क्षणी एक जोरदार थप्पडचा आवाज. कबीर दचकून मागे वळला. त्याच्या आई जान्हवी खन्ना इशिताला थप्पड मारून उभी होती. इशिता अवाक झाली. तिला विश्वास बसत नव्हता. पण ती आता शांत नव्हती. तिला वाटत होतं सगळे तिला इजा करायला येत आहेत. तिने रागाने मान वर केली आणि तीही हात उचलणार इतक्यात कबीरने झटकन तिचा हात पकडून तिला मागे खेचलं.
पहिल्यांदाच कबीर इशिताचा असा उग्र अनोळखी रूप पाहत होता. त्याला हे पटत नव्हतं. इशिता त्याच्या आईवर हात उचलणार. तेवढ्यात अनया, मयंक, अधिराज आणि बाकीचे घरचे तिथे पोहोचले. सगळे स्तब्ध. जान्हवी खन्ना थरथरत म्हणाल्या, इशिता, तू माझ्यावर हात उचलणार होतीस? तू तुझ्याच आईवर? सगळे दंग झाले. कोणालाही हे सत्य वाटत नव्हतं. कबीरने आईकडे पाहत विचारलं, पण आई, तुम्ही इशिताला का मारलं? जान्हवी खन्ना डोळे पुसत म्हणाल्या, कबीर, मी तिला थांबवलं नसतं तर तिने तुला ढकललं असतं. म्हणूनच आम्ही बुवा दादीच्या घरातून लवकर आलो. तुझी आणि इशिताची फिकीर होती. हो, म्हणूनच आम्ही कुटुंबाशी बोलून ठरवलं की परत जावं आणि जसंच्या तसं मी इथे पोहोचले. तेव्हा मी पाहिलं की इशिता रागाने तुझ्याकडे येत होती आणि तुला ढकलण्यासाठी हात उचलत होती. वेळेवर मी तिथे पोहोचले म्हणून मी तिचा हात पकडला. मला तिला मारायचं नव्हतं, पण तिच्या त्या वागण्याचा विचार आला आणि मला इतका राग आला की नकळत माझा हात तिच्यावर उठला. तिने मला मारण्यासाठी हात कसा काय उचलला? तू पाहिलंस ना इशिताला हे काय होत आहे? ती आधी कधीच अशी नव्हती. अखेर ती असं कसं करू शकते? जान्हवी खन्नाच्या या शब्दांवर कबीरही गोंधळलेला तिच्याकडे पाहत म्हणाला, हो, मी पाहिलं होतं, पण इशिता असं कधीच करू शकत नाही. हे म्हणताच त्याने इशिताला थोडं स्वतःपासून दूर करून तिचा चेहरा पाहिला, पण तोवर इशिता पुन्हा एकदा बेशुद्ध पडली होती आणि कबीरच्या खांद्यावर डोकं ठेवून डोळे मिटले होते. हे पाहताच कबीरने तिला उचललं आणि अधिराजला आत येण्याचा इशारा केला. साधारणपणे कबीर आपल्या खोलीत कोणालाही येऊ देत नव्हता, पण हा प्रश्न इशिताचा होता. इशिताला घेऊन खोलीत गेला. अनया घाईने जान्हवी खन्नाकडे आली आणि म्हणाली, मम्मी, कदाचित इशिता तिच्या तब्येतीमुळे असं करत असेल. कारण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की ती कधीच अशी वागणार नाही. नक्कीच तिची प्रकृती बिघडली असेल, म्हणून तिने चुकून तुमच्यावर हात उचलला असेल. मी माझी इशिता ओळखते. ती कुणालाही त्रास देणार नाही आणि विशेषतः भावाला तर अजिबात नाही. आणि मग तुम्ही असं कसं काय म्हणू शकता की भाईला ढकलण्यासाठी जात होती?
अनयाच्या बोलण्यावरून जान्हवी खन्ना त्रासलेली म्हणाली, म्हणजे तू म्हणतेस मी खोटं बोलते? मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. तुला विश्वास नसेल तर दादीला विचार. त्या माझ्यासोबत होत्या, त्यांनाही सगळं दिसलं. मला काही कळलंच नाही म्हणून मी धावतच इथे आले. मी नाही पाहिलं असतं तर कदाचित ती कबीरला ढकलूनही तिने दिलं असतं. कबीर माझा मुलगा आहे. मी असं नाही म्हणत की मला इशिताची फिकर नाही, पण काही दिवसांपासून ती खूप विचित्र वागत आहे. सनायाच्या फंक्शनमध्येही तिने किती गोंधळ घातला होता. तेव्हाही आम्ही सगळे तिच्यासोबत होतो, कारण आम्हाला माहीत होतं की जाणून बुजून काही करणार नाही. पण कदाचित आम्हीच चुकीचे होतो. ती आता खूप बदलली आहे. जान्हवीच्या शब्दांवर अनया शांत झाली, कारण सनयाच्या फंक्शनमध्ये गोंधळ झाला होता हे खरंच होतं आणि कुटुंबाने तेव्हा देखील इशिताचं समर्थन केलं होतं. मग आता इशिता असं विचित्र वागत का होती? सोहेल जोपर्यंत शांतपणे सगळं ऐकत होता तेव्हा तो कबीरच्या खोलीत गेला आणि बहिणीकडे पाहू लागला. कबीर खोलीत आत इशिताकडे बघत खूपच व्याकुळ झाला होता. त्याला अजूनही विश्वास बसत नव्हता की इशिता त्याच्या आईवर हात उचलणार होती. जर त्याने स्वतः पाहिलं नसतं तर तो कधीच आईवर विश्वास त्याने ठेवला नसता, कारण तो इशिताला खूप चांगलं ओळखतो. ती कधीच कुणाला दुखवणार नाही. पण या ज्या पद्धतीने ती ढकलण्यासाठी पुढे येत होती, आईवर हात उचलणार होती, हे सर्वच खूप विचित्र होतं. एका क्षणासाठी कबीरलाही ढकललेलं असतं ती कबीर तरी कबीर कदाचित तिला दोष देत नाही, कारण तो कधीच मान्य करणार नाही की इशिताने जाणून बुजून असं केलं असेल. अधिराज तिची तपासणी करत म्हणाला आणि सोहेल तिच्या जवळ येत बसला होता. कबीरच्या चेहऱ्यावरची घालमेल पाहून सोहेलने त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, कबीर, स्वतःलाही वाटतं का इशिताची मानसिक अवस्था ठीक नाही? पहा, घरचे सगळे तिच्या विरुद्ध होत आहेत, पण तू तिला सोडू नकोस. मी माझ्या बहिणीला ओळखतो, ती अशा गोष्टी करूच शकत नाही. नक्की काहीतरी आहे जे आपल्याला समजत नाहीये. मला मनापासून तुला. सोहेलचं बोलणं ऐकून कबीर गंभीरतेने म्हणाला, संपूर्ण जग माझ्या इशिताला वेडी म्हणेल ना, तरी मी तुझ्यावर कधीच विश्वास हरवणार नाही. आणि कुणी असं म्हटलं तरी मी त्याला सोडणार नाही. माझी इशिता अगदी ठीक आहे, तिला काहीही झालेलं नाही. आणि तू म्हणतोस की तिची दिमागी